भूसंपादनामध्ये आठशे कोटीचा घोटाळा केल्याचं म्हटलं गेलं बिल्डरांच्या माध्यमातून, मर्जीतल्या बिल्डरांना ते भूसंपादन देण्यात आलेलं आहे असं म्हटलं गेलं.
संजय राऊतांनी टीका केली.
नाही, मला या बाबतीमध्ये काही नाही. आता मी तिथे पालकमंत्री म्हणून नाही पाच वर्ष झाले, त्यामुळे मला तिथली काही माहिती नाही. आपण काय म्हणताय.
उद्धव ठाकरे म्हणतात की नरेंद्र मोदी दुर्दैवाने पंतप्रधान आहे, तुम्ही शरीफच्या वाढदिवसाला केक खायला तिकडे गेला होता. असा टीका त्यांनी.
आता उद्धव ठाकरेंना म्हणा, तुम्ही किती वर्ष आमच्या सोबत होते, मग त्यावेळेला तुम्हाला का नाही सुचलं? तेव्हा तुम्हाला गोड वाटत होतं का सगळं? हा? म्हणजे आता विरोधात गेले म्हणून काही बोलावं, दुर्दैवाने आहे सुद्धा. त्यावेळेला तर तुम्ही केवढं कौतुक करत होते आणि आमच्या भरोश्यावर तुमच्या अठरा अठरा जागा आले होते निवडून. खासदार कुणाच्या भरोश्यावर आले होते? पंचावन्न आमदार कुणाच्या भरोश्यावर आले तुमचे? नाही तर आले असते का पंधरा तरी? हे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. त्यावेळेला तोंड म्हणून कौतुक करावं आणि आता लोकांनीच आपल्याला बाहेर काढलं पक्षातून आपल्या, तर आमच्यावर टीका करावी तर कितपत योग्य आहे?
गुजरातच्या चोरांनी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केलाय.
मुंबईमध्ये एका
चला, मला वाटतं आता खूप हा
तोफ या ठिकाणी धरणार आहे शिवतीर्थ मैदानावर. उद्धव ठाकरेंची तोफ या ठिकाणी धरणार आहे शिवतीर्थ मैदानावर सभा आहे त्यांची उद्या.
उद्धव ठाकरे जळगाव दौऱ्यावर येत आहेत.
चांगलं आहे ना, मग त्यांनी यावं ना. उद्धवजींनी त्यांचे कॅन्डिडेट या ठिकाणी आहेत, त्यांनी यावं या ठिकाणी, त्याचा प्रचार करावा. आणि सगळेच नेते जे आहेत, मला वाटतं सगळ्याच पक्ष नेते हे या ठिकाणी येत आहेत, प्रचार करतायत, आपलं म्हणणं लोकांसमोर मांडतायत, आपले विचार मांडतायत, त्यांनी मांडावेत. पण इथली जनता कुठेही अशा गोष्टीला भुलणार नाही. लोकांनी ठरवलेलं आहे की मतदान कमळाच्या फुलावर ज्या ठिकाणी करायचं आहे, भाजपलाच द्यायचं आहे आणि मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा भरघोस मतांनी. आपण बघितलं गेल्या वेळी सुद्धा साठ साठ टक्केच्या वर मतदान त्या दोन्ही मतदारसंघातून भाजपला या ठिकाणी होतं आणि यावेळेला त्याच्याही पुढे जाऊन ते रेकॉर्ड आम्ही तोडणार आहोत.
शरद पवारांनी म्हटलं, शेवटचा प्रश्न, शरद पवारांनी म्हटलेलं आहे की लोकांची साथ आहे, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांची पण साथ असेल तर आम्ही जिंकू शकतो. ईव्हीएम घोटाळ्याचं
मला असं वाटतं की काही आरोप करायचे, ईव्हीएम घोटाळा नाही झाला तर मी निवडून येईल, अधिकारी आमच्या बाजूने वागले तर मी निवडून येईल, या म्हणण्याला कुठलंही तथ्य नाही, आधार नाहीये. असं कोणी बोलूही नाही की ईव्हीएम मशीन आमच्या बाजूने असलं आम्ही निवडून येऊ. आता तुम्ही तुम्हाला तुमची हार आधीच दिसते मला असं वाटतं आणि म्हणून तुम्ही आता पळवाट काढताय की ईव्हीएम मशीन आमच्या बाजूने असलं आम्ही निवडून येऊ. मला वाटतं देशभरातल्या निवडणुका आहेत, सुप्रीम कोर्टाने जे शिक्कामोर्तब केलेलं आहे, असं ईव्हीएम मशीन जर मॅनेज करून जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर कशाला एवढं खटाटोपट सभा घेत बसतो कोणी? पण मला असं वाटतं की तुम्ही आता उमेदवार आहात, तुम्ही आता तुमचं काम करा, तुमचे विचार पटवा, लोकांना सांगा काय असेल असेल तर त्यावर मतं मागा. ईव्हीएम मशीन जर चांगलं असलं आणि अधिकारी आमच्या बाजूने असलं आम्ही निवडून येऊ आणि पडलो तर मग ते आमच्या विरोधात होते. मला वाटतं असं रडगाणं तुम्ही गाऊ नका.
आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपमध्ये प्रवेश झालाय का?
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही.
प्रचार करतायत ते रक्षाताईंचा,
चांगलं आहे.
तुम्हाला माहिती नाही का?
नाही, या बाबतीत खरंच मला काही माहिती नाही. माहिती मिळाल्यावर मी निश्चित आपल्याशी बोलेन. चालेल, आता शेवटचा मुद्दा संपला ना आपला.
हो, नाशिक.
शरद पवार आपल्या जिल्ह्यामध्ये, शरद पवारांच्या तीन सभा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत.
आ? हो,
मुक्ताई.
नगरमध्ये तर लाखाचा लीड घेणार असं रोहिणीताईंनी पण म्हटलेलं आहे.
कोणी म्हटलं?
रोहिणीताई.
ठीक आहे ना. मला वाटतं ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार करावा, सांगावं कोण किती. पण मला असं वाटतं की आता घोडा मैदान समोर आहे, कोणी किती म्हटलं काही म्हटलं तरी आता तेरा तारखेला मतदान आहे, चार तारखेला मतमोजणी होईल, त्यावेळेला सगळ्यांचे अंदाज कोणाचा फोल आहे आणि कोणाचा खरा आहे ते आपल्या समोर येईल.
कोणाकोणाच्या सभा होत आहेत जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यांच्या?
जिल्ह्यामध्ये एक खरं म्हणजे अमित भाईंची सभा आली होती, पण ती थोडी आता मागे पुढे चाललेली आहे. गडकरी साहेब या ठिकाणी येणार आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी येणार आहेत. आमचा प्रयत्न आहे सी एम साहेबांनी या ठिकाणी यावं असा आमचा प्रयत्न आहे. अजितदादांनाही मी म्हणतोय, पण मला वाटतं बहुतांशी या दोन तीन दिवसामध्ये, तीन चार दिवसामध्ये या सगळ्या सभा या ठिकाणी होतील.
शरद पवार जळगाव दौऱ्यावर असताना यांनी मोदींवर टीका केली होती की नरेंद्र मोदींनी किती कुटुंबे आतापर्यंत सांभाळले.
मला वाटतं हे त्यांचं कामच आहे टीका टिप्पणी करणं. आता प्रत्येक टीकेला उत्तर देणं हे काही आपल्यासाठी काही आपल्याला आवश्यक नाही आहे. त्याचं उत्तर आता लोक, जनता, मतदारच त्यांना देतील, कोणी काय सांभाळलं कोणी काय नाही सांभाळलं. म्हणून मला वाटतं की या विषयावर न बोललेलं बरं.
नसीर खान यांची स्टार प्रचारक पदाचा राजीनामा घेतलेला आहे. वर्षा गायकवाड यांनी पाठिंबा जाहीर केला आहे.
नाही, मला या बाबतीवर कुठलाही माहिती कोण नसीर खान वगैरे हां
आनंद दिघेंकडून पद घेण्याचा उद्धव ठाकरेंचा डाव होता असं आनंद दिघेंकडून पद घेण्याचा उद्धव ठाकरेंचा डाव होता असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदेंनी केलाय.
हां आता मला त्या बाबतीमध्ये काही फार माहिती नाही. एकनाथ शिंदे जर सांगतायत तर त्या बाबतीत काही तथ्य असेल.
संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊताच्या जिभेला कुठलाही हाड नाही, ते काही बोलतील, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. तर काही काढतात, त्यांना त्यांना वाटेल ते बोलतात, जे अगदी कोणी स्वप्नातही विचार करू शकत नाही तसंही ते बोलतायत. त्यामुळे त्यांना आम्ही फार महत्त्व देत नाही. आणि मी नाही, आता जनता सुद्धा किंवा मतदार सुद्धा या राज्यातले त्यांना कोणी महत्त्व देत नाही.
भाऊ, निवडणुकीमध्ये सध्या मराठी वर्सेस गुजराती हा मुद्दा पुन्हा तापलेला आहे. दिगंडीवरची जी जाहिरात आहे आणि घाटकोपरमध्ये संजय पाटलांचे जे पोस्टर आहे ते वाटण्यास मज्जा मज्जाव करण्यात आला आहे गुजराती सोसायटीमध्ये.
मला असं वाटतं की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही देशाला विकसित करण्यासाठी, देशाला महासत्ता करण्यासाठीची निवडणूक आहे. आणि सर्व लोकांना माहिती दहा वर्षामध्ये मोदींनी काय काम केलंय, काय केलेलं नाही. त्यामुळे आता आपापला स्वार्थ साधण्यासाठी प्रत्येक ठिकाणी लोक मग कोणीतरी समाजाचा आधार घेतोय, कोणी धर्माचा घेतोय, कोणी जातीपातीचा घेतोय. मला वाटतं त्यावर कोणी लोक बोलणार नाहीत, कोणीही त्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान इकडे तिकडे करणार नाहीत. लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे. मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महासत्ता करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे आणि त्यासाठी सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणी काही म्हटलं, कोणी कोणी म्हणत असेल की मुस्लिम विरुद्ध हिंदू आहे, कोणी म्हणेल मारवाडी विरुद्ध गुजराती आहे, गुजराती विरुद्ध मराठी आहे, मला वाटतं या म्हणण्याला कुठेही अर्थ नाही.
Maharashtra त किती जागा येतील असा अंदाज आहे?
आज अंदाज सांगणं कठीण आहे, पण मी सांगितलं की मागच्या वेळेचं सुद्धा रेकॉर्ड तुटेल, इतक्या चांगल्या जागा यावेळेला या ठिकाणी निवडून येतील. आणि उत्तर Maharashtra मध्ये शंभर टक्के निकाल, शंभर टक्के आठशे आठ जागा या ठिकाणी निवडून येतील.
हो, बारामतीची निवडणूक ही भावनेची की मुद्द्याची असा झाला असा प्रश्न पडतो जनतेला. एकीकडे रोहित पवार लढताय तर दुसरीकडे शरद पवार आजारी पडून समजा.
मला वाटतं कधी पावसात ओलं व्हायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता पवार साहेबांची तब्येत खरं आहे
निवडणुकीमध्ये.
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे. मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं, काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडं बनवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला, देशावर बोला, काही कामावर बोला, त्यावर तुम्ही मतं मागा ना. मी बघितलं रोहित पवार वारंवार सभेमध्ये आले की ते डोळे पुसतात, रडतात. पण मला वाटतं भावना व्यवस्थित असं तुम्हाला चालणार नाही. तुम्ही तरुण आहात, तुमच्या मागे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मोठी ताकद आहे तुम्हाला असं वाटतंय, तर तुम्ही मुद्द्यांवर बोला आणि त्यावरच मतं मागा.
भाऊ, आर एस एस आणि
आज भारतीय जनता पक्षाचे आमचे देशाचे महामंत्री शिवप्रकाशजी आज जळगाव, रावेर, त्यानंतर नंदुरबार, धुळे अशा दौऱ्यावर आलेले आहेत आणि त्यांनी सर्व प्रमुख पदाधिकारी जे आहेत, दोन्ही मतदारसंघाचे जवळपास शंभर शंभर पदाधिकारी आहेत, त्यांची बैठक या ठिकाणी घेतली. काही मार्गदर्शन, काही आवश्यक सूचना त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आम्हाला या उत्तर Maharashtra त शंभर टक्के निकाल द्यायचा आहे. आज चार जागा निवडून द्यायच्या आहेत आणि Maharashtra मध्ये सुद्धा अतिशय चांगला निर्णय, चांगला निकाल, म्हणजे गेल्या वेळापेक्षा सुद्धा चांगला निकाल आम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि म्हणून त्यासाठी आम्ही संघटनात्मकदृष्ट्या अतिशय बारकाईने लक्ष देऊन त्या ठिकाणी काम करत आहोत. आणि म्हणून आजची बैठक ही अतिशय महत्त्वाची होती. हे आजच नाही तर गेले पाच वर्ष आम्ही संघटनेकडे विशेष लक्ष दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू आहे.